पहिले तापवचा लागता, दोन वेळा तापवची लागता, नंतर त्याची देठ काढले आणि ही आता आज भाजलंय.
हा हा.
भाजताना बाई नको जीव होता गो बाई. या सामानाचं काय नाही वाटत भाजू, पण ही मिरची भाजू म्हणजे धुस्कारा जातं ना नाका तोंडात सगळं.
हम्म. हो. हे बघा बघा मस्त मस्त कलर आमच्या मांजरींचे. थांब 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 जा. एक माझी ओढणी आवडली आ.
खेळूचा ते का खेळूचा तुझ्या बरोबर खेळ त्याच्या
बघ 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 कसा उडयो मारता.
खेळ त्याच्याबरोबर खेळ.
घे घे घे, बघ बघ, मजा वाटत त्यांका. परिसर दाखवते तुमका. बाजूकच आमच्या एकदम समुद्र घराच्या जवळ. जे नवीन सबस्क्रायबर आहेत ना माझे, त्यांका माहिती नसतील आमच्या इकडचा परिसर किती सुंदर राहतो. नमस्कार, मी saachi joshi, तुमचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत. तर आता बघा मी माझ्या घरी आहे तांबरडेगला. तर या व्हिडिओ तुमका आज मालवणी मसाला बघूक मिळणारा, म्हणजे मालवणी मसाला आम्ही कसं बनवतो त्याची रेसिपी. तर ह्यो माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ह्यो जो मसालो हा मालवणी आपलो, तो आमची आत्ते इली आ मुंबईसून, लतिका आत्ते, म्हणजे नाना आजोबांची मुलगी, ती बनवणारा. त्यासाठी तुमका प्रमाण पण ती व्यवस्थितपणे सांगणारा, किती लागतात सर्व मसाल्यासाठी, काय काय वेगवेगळे पदार्थ लागतात, त्यांचं प्रमाण, मिरची किती प्रमाणात घ्यायची. तर ह्यो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असलास तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेला बेल आयकॉनचं बटन दाबू का विसरू नको. चला आता लतिका आत्तेकडे जाऊया. ही बघा एवढी मिरची अजून ना भाजूची आ, हे बघा ह्या ह्याच्यात असलेली, बाकीची भाजून झाली आहे आतेन थंय चुलीवरती. तर काम चालू आहे आतेचा. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया, जवळ जाऊन तुमका दाखवते कशी मिरची भाजता ती. काय आते, झाली झाली भाजून?
काय ग? हो बाई, मिरचीच भाजते ती, ब- थोडी थोडी टाकलंय भाजून, आता ही रवली आहे शेवटची आणि ही थोडीशी आती झालं का अगं लय ठसको लागतं ग.
हा हा, धुस्कार मारता.
होय होय, धुस्कार मारत. बाकी सगळा काय नाही, या मिरची भाजूचाच मोठा काम असतात, तरच आपलो मसालो मस्तपैकी होता लो. मस्त.
हम्म,
हम्म. आणि आम्ही बाई आमच्या गावचाच मसालो लागतात हो मालवणी, त्याच्या आपल्या जेवणाका चव नाही ना मालवणी मसाला म्हणजे.
हो
काय म्हणतं?
चल आता मग घेऊन चल, झालो ना भाजून.
हो हो हो.
चल वरच्या वर.
हम्म. झाली ही आता भाजून. आता जरा त्याका थंड करायची आणि ऊन लावायचा दोन वेळा आणि कांडूक न्यायची. का झाला का गरम सामान पण भाजून ठेवलंय अगोदरच.
हम्म.
काय मारते यावेळी मिरची मिरची.
हो ग बाय, मसाला संपलेलो ना, तर आम्ही इलेलो सप्त्या का.
हा
तर मी म्हटलं आता काय करणार, शिवरात्रीपर्यंत थांबूचा. तर म्हटलं मसाला तरी करून घेऊया, म्हणून ही मिरची आणले बाजारातून.
हा हा. हम्म.
गेल्या वर्षी किती मिरची महाग होती मेल्या, ह्या वर्षी तरी मिरचीचे दर कमी झाले. मग म्हटलं ही आता साडेतीनशेने भेटली आमका, तर आम्ही दोन किलो घेतली, म्हणजे दीड किलो ही घेतली आणि अर्धा किलो ती तिखटाची घेतली.
हा, ही कशी मिळाली? हा हा
ही संकेश्वरी मिरची आपली मसाल्याची जी लागता मालवणी मसाल्या का ती, आणि अर्धा किलो मिरची तिखटाची घेतली, म्हणजे आपलं झणझणीत मसाला हो होयो ना त्याच्यासाठी.
हा हा हा.
आणि या घ सामान त्याच्या प्रमाणात.
मग ते दोन्ही मिरची मिक्स केल्या?
हो, पहिले तापवचा लागता, दोन वेळा तापवची लागता, नंतर त्याची देठ काढले आणि ही आता आज भाजले.
हा हा.
भाजताना बाई नको जीव होता गो बाय. या सामानाचं काय नाही वाटत भाजू, पण ही मिरची भाजू म्हणजे धुसकारा जातं ना नाका तोंडात सगळं असं.
हम्म. <laughs> हो
आता झाला ह्या मसाल्याचं जेवण म्हणजे तुका तर माहिती आहे कसं झणझणीत होतं आता असं आता म्हणून.
हो, मस्त एकदम टेस्टी. मग ही बाजारातून आणल्या आणल्या उन्हात उन्हात सुकवलेली ना पहिली?
हो हो हो, उन्हात सुकवून त्याचे देठ काढले, दोन तुकडे केले, म्हणजे ती मिरची व्यवस्थित भाजता असं.
हा हा. म्हणजे हम्म.
अक्कीच्या अक्की भाजली ना तर ती नीट भाजत नाही मिरची असं.
हा, ही कुरकुरीत झाली का एकदम?
ही आता कुरकुरीत झाली. परत ते का एक ऊन दाखवायचा.
हम्म.
आणि होय, आपल्या इथे ऊन तर किती येतं तुला माहितीच आहे ना मग.
हो.
आणि आता मस्त झाला, आता हे सगळं देणार दळूक डंक्यावर.
म्हणजे ही ना कडक उन्हात सुकवलेली या बाजारातून आणल्यानंतरच दोन दिवस, आणि त्याच्यानंतर भाजायची.
हो. हम्म. मग ती भाजता पण लगेच.
म्हणजे देठ काढल्यानंतर ना?
हो हो, देठ काढल्यावर असं झाला.
देठ काढले आणि दोन तीन तुकडे करायचे असे लहान.
आता हे झाला सगळं भाजून तर चमचमीत जेवण, मालवणी जेवण चमचमीत.
<laughs> मग मिरची शिवाय आणखी काय काय लागतात त्या दाखवते, जवळ येवा. हे बघा, मिरची शिवाय हे काय काय आहे तो बघा, खडा मसाला सर्व. होय ना ते?
होय होय होय.
म्हणजे काय आहे, तमालपत्र होय ना, धने, वेलची, लवंग, हा सगळं आहे.
वेलची, लवंग, काळी मिरी, ही चक्रफूल, दगडी फूल असा
हा, हे म्हणजे ह्याचा वेगवेगळे घेतलं काय सुट्टे?
सुंठ. हो, वेगवेगळा घेतलं सामान आणि प्रमाणात आपला त्याचा जेवढा लागतात आणि मग आपला भाजायचा आणि एकत्र करायचं असं.
हा हा. हळद वगैरे.
मग ते काढताना ते लोक.
मग हे आपण सर्व सुकवता लागता?
होय होय, सुकवायचा. जेवढा तू सुकवशील, जेवढा ऊन दाखवशील तेवढा तुझा मसाला चांगलं टिकणार, अगदी वर्ष दोन वर्ष.
हम्म, हम्म.
आणि नंतर हिंगाचो खडो टाकून ठेवायचो बरणीत, का बघूक नको.
हा हा, भरताना.
होय होय होय. का तुझं मसाला चांगलं टिकणार एकदम. आणि दर
हम्म. हे काय आ?
हे ते याच्या जायफळाच्या वरती असतं ना, तर हे त्याचा कवर असतं आता, जाय जायपत्री म्हणतात ते का.
हा हा, ते पण. हम्म. जायपत्री, हा, वेलची वगैरे सर्व.
हम्म. आणि ह्या चक्रफूल,
हो.
ह्या दगडी फूल, दगडाक असतात असं, म्हणजे झाडाकाच असतात एक प्रकारचा.
<laughs> दगडी फूल, हा. दालचिनी.
ही वेलची, ही मोठी मसाला वेलची ही, आणि ही दालचिनी.
हा
ही बारीक बारीक मी केलंय आता, ते भाजूक होया ना व्यवस्थित म्हणून, तर नीट भाजूचं लागतं सगळं.
हा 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 हा.
असं सगळं आता मसाला टाकूचा. सुंठ पण टाकले जरा चवीसाठी असं.
हम्म. मग ह्या आता दोन किलो ह्यो म- मिरची आ ह्या दोन किलो मिरची आणि अर्धा हे सर्व सामान.
हम्म. आणि एक किलो हे सामान म्हणजे तीन किलोचं मसाला होतलो आपलं वर्षभर पुरात तेवढं एवढं मस्तपैकी तिखट.
हा, मग ह्या सामानाचं किती प्रमाण आता नंतर तुमका सांगतोय, लिहिलेला हा तिकडे है ना.
हां, त्याच्यामध्ये हो हो.
हम्म.
तर कसं आता ह्याच्यामध्ये कसं हे मिरी वगैरे ते प्रमाणात टाकूचं लागतं, नाही तर मिरीचं प्रमाण जास्त झाला तर मसाला एकदम तिखट होणार, जास्त प्रमाण भगभगणार असं.
हा, भग बघणार. मिरी आणि लवंग वगैरे आहे ना, जास्त तिखट असतात.
हम्म, हो हो. ते प्रमाण मी तुका सांगतोय तसं, तर ह्याच्यामध्ये लिहून तू टाकून दे, म्हणजे लोकांचं कोणाक बनवचो असत मसालो तर ते त्या प्रमाणात बनवतील.
हम्म. मग आता ह्या सगळं तू आणलंस ना, भाजल्यानंतर पुन्हा सुकत घातलं ना?
हो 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 हो. आता उद्या आता ही मिरची आज भाजून झाली आहे ना, सामान मगाशी भाजलंय, नंतर मिरची भाजलंय आणि हो मसाला मी कांडूक देताले.
हम्म. हम्म. म्हणजे कडक उन्हात पुन्हा एकदा सुकवायची.
होय. हो हो हो. कुरकुरीत अशी मिरची हो होई, म्हणजे तुझो मसाला पण तेवढाच टिकता पण आणि त्याची टेस्ट पण तेवढीच येते. अगदी अस्सल मालवणी झणझणीत मसाले असं.
हा, आता सध्या तर मार्च एप्रिल मध्ये भरपूर कडक ऊन असता है ना, तुम्ही मस्त तापवू शकता.
हो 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 हो.
म्हणजे कडक उन्हात सुकवली की छान होता मसालो एकदम, आणि खराब होणार नाही ना.
मस्तपैकी. हम्म, तेच. नाही नाही. आणि हिंगाचा खडा टाकून त्याच्यात हिंगाचा खडो टाकायचा, एवढे भेटतात ते चौकोनी तुकडे, ते टाकून ठेवायचे त्याच्यामध्ये मसाल्यात, म्हणजे मसाला खराब नाही होत आपलं.
हा,
आणि छोट्या बरणीत आपला जेवढं वापरूचो तेवढं काढून ठेवायचो, बाकीचं पॅक करून ठेवायचो एकदम. का वर्ष दोन वर्ष तीन वर्ष तुझा मसाला काय होणार नाही अजिबात. ती टेस्ट पण आणि जे आहे त्याचं म्हणजे जे तिखटपणा तो तसाच्या तसा राहणार अगदी तसं.
तसाच्या तसा राहतो. आता ह्यो आमच्या खळ्यात सुकत घातलेलो होतो दुपारपासून, म्हणजे कडक उन्हात. हय खळ्यात मस्त ऊन येता ना आमच्या, होय, त्यामुळे हय सुकत घातलेलो. तुमच्या हय टेरेसवरती वगैरे ऊन येत असला तर तुम्ही थंय पण सुक सुकू शकता मस्त, हो ना. हे बघा कशी भाजलेली आहेत ते मिरच्या, एकदम पण काळे नाही केलेले आहेत, थोडेसे लालसर असे भाजायचे व्यवस्थित, एकदम करपवायचे नाही काळे, है ना का ते.
होय होय.
हम्म.
हे थोडे कसं आता चुलीवर भाजल्यामुळे कशी आग कमी जास्त होतं ना, त्याच्यामुळे थोडंसं काहीतरी काळी होतात मिरची.
हम्म.
आणि ते धूर त्याच्या नाकातोंडात गेल्यामुळे कसं पटकन काळ उतरवच लागतं ते, नाही तर ते ते ठेवेपर्यंत सगळी काळी होऊन जात. कारण आपण कसं म खै मुंबईत गॅसवर भाजतो, हे कसं चुलीवरती पटकन होता पण, आणि चुलीवरची टेस्ट एक वेगळीच असते मसाला का मसाला का काय सगळ्याच जेवणा का चुलीवरची टेस्टच वेगळी असते ना असं.
हम्म. हो. हम्म. हो.
मग एकच बेडकी मिरची म्हणतात ना
हो.
आपण जे सारासाठी वगैरे वापरतो.
हम्म, ही बेडकी मिरची म्हणजे संकेश्वरी म्हणतात ते का मुंबईत.
हम्म.
आणि ही प्लेन असताना ती अ, ही याची तिखटची लवंगी मिरची, ती तिखटपणा येण्यासाठी ते का वापरतात त्याच्यामध्ये.
हा, लवंगी मिरची. हम्म. ते का जास्त तिखट हवा त्यांनी ही जास्त वापरायची हो ना?
होय होय, जास्त वापरायची.
काय काय लोकांना जास्त तिखट लागतं ना. मांजरात झोपलेली मस्त. जेवण करणींचं जेवण झाला आणि आता चायसाठी उठली आहेत ती. हे का अजून झोप येता. हे बघा बघा मस्त मस्त कलर आमच्या मांजरींचे. थांब थांब थांब, जा राहत नाही आता. अगं आते, मग तू हे मिरच्या तोडताना बिया पण पडल्या असतील ना भरपूर?
हम्म, बोल ना.
ह्या काय?
हो, हे काय बिया ते पण भाजलंय त्याच्यात.
हा होय.
हो, भाजायचे आणि कुटूक द्यायचे त्याच्यातच, म्हणजे कसं तिखटपणा बरोबर राहतं आपलं प्रमाणात. मग मिरची कशी कापड्यावरती रिकामी होता, बियाच मेहनत ना.
हा हा, म्हणजे हे टाकून नाही द्यायचे. हा, बियाच तिखट असतात.
तिखटासाठी बियाच मेहनत. मग हे पण भाजले आता. हे भाजले.
किती होते बघा बिया पडले तोडताना.
हो मग ते पण आता त्याच्यात द्यायचे आहोत कुटुका.
हा हा,
होय होय, हे द्यायचे त्याच्यामध्ये.
मग हे पण उन्हात घातलेलं
होय होय, हे पण घालायचे.
म्हणजे सगळं भाजायचा, बिया पण पडलेले टाकून नाही द्यायचे.
भाजले. हम्म, बिया पण भाजायचे नाही, टाकायचे नाही, ते टाकायचे ते कुटताना ती देतात कुटून.
हम्म.
हा, आणि नंतर ती लोक जे जाड जाड येतं ना तो आपल्याकडे देतात, आपल्या गोळे मिक्सरला लावून नंतर त्याचं परत मसालो करून आपण ठेवू ठेवू शकतो. हे जाड येतं ना सगळं त्याचं ते चाळतात ना मसालो कुटताना, तर तो नंतर आपण अ, परत मिक्सरला लावायचो त्याचे.
हा हा, मग अजून बारीक होता.
हा, म्हणजे हो कुटलेलो नाही, त्याचा जाड येता ह्या आता कुटणार ना तर चाळून चाळून वरचा देतात ते, तर तेव्हा आपण मिक्सरमध्ये लावायचो मग नंतर घरी.
हम्म. हा हा हा. पण हे आता यो आपलं मसालो दिनात तो मशीनवरच देतात ना लाव.
असं ही मशीनवरती हो.
ह्या काय करता मांजूर माझं गोंडो घेता. <laughs> गोंड्यावर खेळता आता.
हम्म.
घे अबो या बघ.
ते का खेळ कोण नाही तर तू भेटलास ते का तर खेळता तुझ्या बरोबर.
हो गोंड्यावर खेळू किला आता.
मग
चल तोडशील. अरे तोंडात पकडता बघ ते.
हम्म.
हा, तर आता पहिली लोक कशी होती वायनात कुटायची ना.
हम्म. कुटायची हो, कुटून कुटून मग बारीक अ, हे करून चाळून ते परत ज- जाळी येत तर परत कुटायची.
हो
आता मिक्सर झाले मग त्याच्यामुळे आता मसालेवाले पण हे देतच जा, जाड येताना भरड त्याची जी, तर ती देतात आपल्या ग परत ती लोक, तर आपण मिक्सरमध्ये लावायचा आणि त्याचं एवढं परत मसाला होत- होता परत.
हो हा हा हा, जाड असलेल्याच पण.
हा. हो, जाड असलेल्याचे ते देतात ती लोक आपल्या का परत.
हम्म. एकचा काय झाला? का काय झाला?
हम्म.
एका माझी ओढणी आवडली आ.
खेळूचा ते का खेळूचा तुझ्या बरोबर, खेळ त्याच्या,
बघ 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 कसा उडयो मारता.
खेळ त्याच्याबरोबर खेळ.
घे घे घे, बघ बघ, मजा वाटत त्यांका. चला चला मसालो घेऊन जाऊया चला चक्कीवर.
चला चला चला.
ग चल लवकर पाठसून येऊ आमच्या.
हम्म.
अरे धरल्यान बघ, सोड.
चला आता ही मिरची मी भरतोय आणि चक्कीवर जाऊया.
चला चक्कीवर चला. हम्म. तर आता तुमका ना आम्ही प्रमाण सांगतोय मसाल्याचा, म्हणजे तुमका करूचो असलो तर. आता मी एक किलोचा प्रमाण सांगते तुमका. आताच्या ना मोबाईलमध्ये हा दिलेला, तिने आता बनवल्यानंतर दोन किलो बनवल्या ना, तर एक किलो तुमका बनवचो असलो तर प्रमाण सांगते.
चला आता ही आपण मिरची भरूया आणि दळूक जाऊया डंक्यावरती.
हा, आता संध्याकाळ झाली आहे, ऊन गेला है ना, दुपारी कडक ऊन असता तेव्हा टाकलेली होती ही.
हो हो असता. मिरची आता झाली कुरकुरीत, चांगली मस्त.
हम्म, मस्त भाजली या.
हम्म. आणि आता आपण एका दळूक नेऊया.
हम्म, आता ही भरता बघा पिशवीत. आता ही चक्कीवर देऊची आहे दळू का, तोपर्यंत भरेपर्यंत तुमका प्रमाण सांगते. तर बघा तुमका जर एक किलो मसालो बनवचो असतील मालवणी आपलो गरम मसालो, तर त्याच्यासाठी काश्मीरी मिरी काश्मीरी जी मिरची आहे ती घ्यायची पाव किलो, आणि बेडगी मिरची असते ती अर्धा किलो घ्यायची, आणि तसेच लवंगी मिरची जी एकदम तिखट असता ती पाव किलो घ्यायची. आणि जे आपले धने आहेत माहिती आहे ना तुमका धने, जे आपण हे बघा सारासाठी वापरतो, हे जे धने आहेत हे बारीक बारीक हे जे धने आहेत ते पाव किलो घ्यायचे ते सुद्धा. तसंच पन्नास ग्रॅम हळकुंड, हे बघा हळकुंड बारीक करून टाकलेली आहे, ही जी हळकुंड आहे ती पन्नास ग्रॅम घ्यायची, म्हणजे एक किलो मसाल्यासाठी हा सांगते मी. आणि खसखस शं खसखस शंभर ग्रॅम, आणि बडीशेप पन्नास ग्रॅम, जिरा पन्नास ग्रॅम, दालचिनी दालचिनी वीस ग्रॅम. हे बघा दालचिनी जास्त तिखट असता म्हणून ही वीस ग्रॅमच घ्यायची. तसेच लवंग वीस ग्रॅम आणि क कबाब चित्री दहा ग्रॅम, हिरवी वेलची दहा ग्रॅम, मसाला वेलची दहा ग्रॅम, दगडफूल दहा ग्रॅम. मग अशी दाखवलेलं ना दगडफूल, तर दहा ग्रॅम घ्यायचा. हा हे बघा या दगडफुला या दहा ग्रॅम घ्यायचा. तेजपान दहा ग्रॅम, ही जी तेजपत्त्याची पानं आहेत ही पण दहा ग्रॅम घ्यायची. तसंच माकेश्वर दहा ग्रॅम, शाही जिरा दहा ग्रॅम, जायफळ शंभर ग्रॅम आणि त्रिफळा पण दहा ग्रॅम. जायफळ जास्त दिला ना वाटतं ना?
हम्म. जायफळ जास्त नाही टाकायचं, म्हणजे तो गोड होता नाही तर मसालो.
हां
थोडा आम्ही आमच्या हिशोबाने तीन टाकली त्याच्यामध्ये, म्हणजे हो दोन किलोचा ना म्हणून त्याच्यात तीन टाकली असा.
अच्छा, हां हां तीन टाकले. हां म्हणजे कमी टाकला तरी चालता हो ना, म्हणजे गोडूच होता काय.
हो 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 गोडूच होता. हो.
तसेच त्रिफळा दहा ग्रॅम, मोहरी पन्नास ग्रॅम, मेथी पन्नास ग्रॅम आणि सुंठ पन्नास ग्रॅम. अजून काय?
मेथी मेथी आवड्या आपल्या आवडीनुसार टाकायची हा, आम्ही काय टाकली नाही कारण त्याच्याने कडूपणा येतं मसाल्याचा.
हां टाकली नाही. हो हो
म्हणजे नावाक आपली चार दाणे आपले टाकूची तर टाकायची, नाही तर नाही टाकायची असं.
हां म्हणजे मेथी नाही टाकली तरी चालता, यांनी नाही टाकली आहे आत्यानी.
हा चालतं. हा हा नाही घेताना घेतली आम्ही, पण आम्ही नाही टाकली त्याच्यामध्ये.
अच्छा, सुंठ पन्नास ग्रॅम आणि काय मायपत्री, मायपत्री दहा ग्रॅम, जायपत्री दहा ग्रॅम आणि काय चक्री फूल.
हम्म. हम्म. हो, चक्री.
अच्छा, हे पण दहा ग्रॅम घेतलेले आहे चक्री फूल, म्हणजे एक किलो मसाल्यासाठी.
हे हे जायपत्री, हे जायपत्री.
हा हां, हे जायपत्री आहे.
हे त्याच्या आतमध्ये जायफळ असतं आता.
हां,
हो.
नंतर कसुरी मेथी दहा ग्रॅम, गुलाब पाकळी दहा ग्रॅम आणि सफेद तीळ पण टाकलं नाही ना, यांनी लिहिलं नाही टाकले तरी चालतंय ना मसाल्यात.
नाही नाही, सफेद तीळ नाही टाकलं. लिहिले आहेत त्याच्यामध्ये, नाही आपल्या आपल्या आवडीनुसार.
हां, सफेद तिळची काही गरज नाही तेवढी. हिंग, खडा हिंग दहा ग्रॅम. हो ना,
हम्म, हिंग थोडा टाकला त्याच्यात आणि नंतर पण टाकणार बरणीमध्ये.
हां हो ना. हां, म्हणजे मसाला भरून ठेवताना अजून टाकायचा, म्हणजे खराब होत नाही तो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मीठ आणि भाजायला तेल थोडंसं आहे ना, मिरची भाजताना.
नाही. हा.
मीठ पण टाकलंय नाही ना?
नाही नाही, मीठ नाही टाकलं, मीठ नाही टाकलं.
नाही, मीठ नाही टाकलंय.
अ, तेल टाकलं भाजताना थोडं तेल टाकायचं जरा.
हम्म. हे आपले त्यांच्या पद्धतीनुसार त्यांनी लिहून दिलं आहे ना, तर म्हणजे त्यांनी आपल्या हिशोबानुसार दिलं.
लिहून दिलं, हो हो. प्रमाण दिला आणि लिहून, म्हणजे आम्ही आमच्या अ, ह्याच्याप्रमाणे दोन किलोचा तो केला आता.
हां हां, थोडंफार फरक केला.
त्यांनी एक किलोचं दिलंय ते प्रमाण आणि आम्ही मसाला आता दोन किलोच्या हिशोबाने त्याचं डबल ते घेतलं सगळं जिन्नस असं.
हां हां, जास्त बनवायचं म्हणून.
हो. म्हणजे जर आता तुम्हाला अ, तीन किलोचं करायचं असेल तर त्याचं ती तीन पट घ्यायचं असं.
कारण हम्म. हो, तीन पट घ्यायचं.
चार किलोचा करायचं असेल तर अ, म्हणजे प्रमाणशीर, म्हणजे हा एक किलोचं प्रमाण बरोबर आहे असं.
हम्म. हां, जास्त माणसं घरात असेल तर जास्त लागतो ना.
हो हो.
हम्म.
नाही, हा वर्षभर पुरणार आता दोन किलोचा पण.
हां, आणि आपल्याला कसं भाज्यांना वगैरे सर्व लागतोच ना टाकायला.
लागतो. रस्स्याची भाजी, उसळ म्हणा, परत चिकन म्हणा, त्याच्यात दुसरं काही टाकायची गरज नाही मग.
हो. हम्म. हां, कारण हे सगळं आहेच ना त्याच्यात.
ह्याच्यात. हो हो. ह्याच्या अगोदर आम्ही गेल्या वर्षी बनवलेला, तर थोडासा माझ्याकडे आहे, पण तो मुंबईला बनवलेला, कारण गावाला येणं नाही झालं.
हां
आणि आता सप्त्याच्या निमित्ताने आम्ही आलो तर म्हटलं पहिला मसाला बनवूया असं, कारण इथे ऊन चांगल्या प्रमाणात, त्याच्यानंतर चुलीवर भाजायला भेटतं.
हां. हम्म.
मुंबईच्या ठिकाणी लागून घरं असतात, एकमेकाला मिरची भाजली की धुस्कारा जातो, काय जातं.
धुसकार लागतो हो.
त्याच्यामुळे मग इथेच आता हे केलं की बाबा मसाल्याचा इथेच करायचं असं. मग हा काय आता आम्हाला पुढच्या वर्षी किंवा हो, एक वर्ष पुरेल आता.
हम्म. पर्यंत पुरेल हो.
पुढच्या मे महिन्यापर्यंत बघायला नको आता आम्हाला मसाल्याचं असं.
हम्म. ते बरीच लोक ना विचारत होती कमेंटमध्ये की तुमचा मालवणी मसाल्याची रेसिपी दाखवा, कसा बनवता.
हो का? हा, तेच.
तेच म्हटलं म्हणून दाखवूया.
हो हो हो. नाही, मसाल्याचं म्हणजे मेन मिरचीचंच असतं भाजायचं. हे काय सामान आपण अ, भाजू शकतो गॅसवर वगैरे, पण मिरचीच मेन असते.
हां.
त्याचाच दुष्काळ जास्त हे होतो असं.
हम्म.
आणि तिकडे कसं मुंबईच्या इथे खूप प्रमाणात अ, देतात मसाले बनवून, पण ते कसं सगळं एकदम सामान टाकतात त्याच्यात, त्याच्यामुळे तो भाजला ना भाजला हे काही कळत नाही, त्याच्यामुळे तेवढी टेस्ट त्याची येत नाही आणि मसाले लवकर खराब होतात.
हां. हम्म.
इथे कसं आपण व्यवस्थित स्वतःहून भाजू शकतो मिरची आपल्याला पाहिजे तशी.
भाजू शकतो हो. हम्म.
आणि मिरची भाजणं हेच महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये, तरच तुझा मसाला टिकणार आणि त्याची टेस्ट येणार असं.
हम्म.
आता चक्कीवर लगेच नेतं.
हो, आता चक्कीवर जायचा.
हां बघूया आता चक्की चालू असतात तर, नाहीतर मग तुमका आणल्यानंतर दाखवणार, कारण त्यांका वेळ असतात तसो ना चक्कीवाल्यांका, हो की नाही?
चला चक्कीवर जाऊया. हो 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 तसं हो, आणि ते दळणा पण होई ना.
हो. बघा मस्त हवा सुटली या संध्याकाळची आणि आता मी जाते समुद्रावरती. आमच्या घराच्या बाजूकच समुद्र. आता बघा आमचं घर दिसता, वरती पत्रे घातलेला दिसता ना पाठीमागे, तर आमचं घर हा. ह्या पहिला दिसता ना त्या काकांचं घर हा आणि त्याच्या पाठीमागे आमचं घर दिसता बघा, वरती पत्रे घातलेले आहेत ते. आणि आता मी मस्त समुद्रावरती इलय संध्याकाळचा, समोरचा परिसर दाखवते तुमका. बाजूकच आमच्या एकदम समुद्र हा घराच्या जवळ. जे नवीन सबस्क्रायबर आहेत ना माझे, त्यांका माहिती नसतील आमच्या इकडचा परिसर किती सुंदर आहे तो. जे माझे सर्व व्हिडिओ बघतात त्यांका नक्कीच माहिती असतील. तर आता समुद्रावरती जाऊया, चला. पाय रुततात बघा वाळूतून. तर बघा हे बघा दिसतात पर्यटक दिलेले आमच्या गावात आता सध्या. दिसत असतील काय बघा कॅमेऱ्यातून तुमका थोडे थोडे. ते बघा तिकडे लांब असे थंय, आणि ह्या बाजूक पण आहेत बरेचसे. तर आता सध्या ना म्हणजे पर्यटक इलेले होते गेल्या आठवड्यात सप्तो होतो आमच्या गावात तांबर्डेचो, खूप प्रसिद्ध सप्तो. तर त्यासाठी पण इलेले होते बरेच लोक, लांबून लांबून पर्यटक, आणि येतच असतात. म्हणजे आता मे महिन्यात सुद्धा येतात भरपूर पर्यटक असे फिरूसाठी इकडे. मस्त समुद्र स्वच्छ असो समुद्र किनारा आमचा तांबर्डेचो, आणि मस्त मजा करू कसे येतात. आता पण सध्या इलेले आहेत भरपूर, त्यामुळे ते दिसतात थंय मस्त एन्जॉय करतात पाण्यात. चला जाऊया पाण्यात. ही लाटांमुळे तयार झाली या ही जी घळण आहे. आणि बघा हे आपलं मस्त समुद्र किनारो. हा बघा काय मस्त समुद्राची हवा लागतात किती छान. ही बघा आत्ते येता चक्कीवरसून इलं ना,
होय बाय.
झालं मसाला लावून.
हो झालो, दोन होते मसाले, मग थांबले आणि करून घेतले हो.
हा हा हा
असं जरा बसते. आई गं, लांब हात आहे दुकान.
बघूया कसं केल्यान तो.
बघ हो ना.
एखादी दाखवूया बघ.
हम्म, ते का वासिलो मालवणी मसाल्याचो. येऊ बघ मस्त पैकी.
हा मस्त कलर इलो ना.
हम्म, वास पण काय येतात तू बघ मस्त झणझणीत मालवणी मसाला.
हम्म, तयार आहे एकदम जेवणात टाकूक.
<laughs> हो
आता हे मुंबईत नेल्यावर बरणीत भरणार.
हो, आणि हिंगाचा खडा टाकणार त्याच्यामध्ये.
हा बरण्यांमध्ये
हम्म,
मस्त.
बरणीत भरून ठेवलं.
तू पण बनव अशा प्रकारे मालवणी मसालो आणि वर्षभर मालवणी जेवणाची चव घे.
होय होय, बनवून बघीन. हो.
सगळ्यांकाच सांग अशा प्रकारे मसालो बनवून तुम्ही पण झणझणीत मालवणी जेवणाची चव घेवा.
<laughs> हो.
हम्म.
बघा मस्त हवा लागता संध्याकाळची. बघा झाडा मस्त हवा देतात संध्याकाळची, छान अशी प्रसन्न वाटतं एकदम. काय वारं सुटलं बघा, फॅनची गरज नाही. होय ना ते आता गावातच राहू.
हो बाय, गावात जाऊन कसं झाला?
<laughs>
नंतर येणार बाबा गावात. आता मे महिन्यात येऊचा परत, महापुरुषाची पूजा तेव्हा येऊचा परत.
हम्म. हा तेव्हा.
आता तर या झाला.
तर मंडळी तुम्ही सांगा कमेंटमध्ये कसं वाटलं तो व्हिडिओ. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खाली असलेल्या बेल आयकॉनचं बटन दाबू का विसरू नको. आणि अशा पद्धतीने बनवून बघा मसालो तुम्ही पण, छान लागतं आमचं मालवणी मसालो एकदम जेवणाक, आणि जेवण एकदम टेस्टी बनता. चला धन्यवाद.